नमस्कार, AtoZ Update Atharva Creators या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. चॅनेलवरती नवीन असल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आज आपण लाडकी बहीण योजना याचा परत एक नवीन जी आर आलेला आहे, नवीन अपडेट आलेला आहे. तर तो नवीन जी आर काय आहे तो आपण पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना याच्या अंमलबजावणीसाठी दहा ऑगस्टला जी आर आलेला आहे. तर तो जी आर काय आहे, तर राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी आणि त्यांच्या आरोग्य आणि पोषणात सुधारणा करण्यासाठी आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अंमलबजावणी संदर्भाधीन शासन निर्णयान्वये करण्यात येत आहे. तर त्यांनी शासन निर्णय काय सांगितलेला आहे? मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंमलबजावणी प्रभावीपणे व सुलभतेने होण्यासाठी पुढीलप्रमाणे मान्यता देण्यात येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत ज्या जिल्ह्यात विधानसभा क्षेत्र निहाय समिती गठीत झाली नसल्यास तसेच विधानसभा क्षेत्र समितीकडून पात्र लाभार्थ्यांची यादी अंतिम झाली नसल्यास जिल्हाधिकारी यांनी त्यांच्या जिल्ह्यातील पात्र लाभार्थी महिलांची यादी पुढील कार्यवाहीस्तव शासनास पाठवण्यात यावी. जिल्हाधिकारी यांनी यथावकाश विधानसभा क्षेत्र समितीची मान्यता घ्यावी. जर समितीची मान्यता होण्यास अडचण असल्यास संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांची मान्यता घेण्यात यावी. सदर शासन निर्णय सात आठ दोन हजार चोवीस रोजीच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयानुसार निर्गमित करण्यात येत आहे. आणि हा जो शासन निर्णय आहे तो शासनाच्या वेबसाईटवरती उपलब्ध आहे. त्याचा सांकेतिक क्रमांक दिलेला आहे, तो टाकून तुम्ही हा पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक दिलेली आहे. तर अशा पद्धतीचा होता मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा नवीन जी आर. धन्यवाद.